नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपण या ठिकाणी आज बघत आहोत की आपल्या हरभऱ्याला पाण्याचं नियोजन चालू आहे. स्प्रिंकलरने या ठिकाणी आपण पाण्याचं नियोजन करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपला हरभरा बघू शकता की अशा प्रकारचा आहे आणि याला आता वीस दिवस झालेले आहेत. तर पाण्याचं नियोजन करत असताना आपल्याला सर्वप्रथम पाणी हे जास्त प्रमाणात द्यायचं नाही, तर आपण हे पाण्याचं प्रमाण हे याला फक्त या ठिकाणी पाच ते सहा तास या ठिकाणी देणार आहोत. ही जमीन ही थोडी हलकी प्रकारची आहे, त्यामुळे याला आपण पाणी थोडं जास्त देत आहोत. आणि जी आपण काळी जमिनीवर हरभरा आहे त्याला आपण फक्त चारच तास त्या ठिकाणी स्प्रिंकलरने पाण्याची सुविधा केलेली आहे. बघू शकता की अशा प्रकारे पाण्याचं नियोजन चालू आहे. त्यामुळे हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन करताना अवकाळीनंतर आता जे हरभरा तुम्ही पेरलेला असेल आणि तो जर आता वीस ते बावीस दिवसाचा असेल तर निश्चितच त्याला अतिशय चांगल्या पाण्याची आणि योग्य पाण्याची व्यवस्था करा. जास्त पाण्याचं प्रमाण होऊ देऊ नका, कारण की ऑलरेडी जमिनीमध्ये ओल आहे आणि आपल्याला फक्त त्या ठिकाणी आवश्यक असेल तेवढंच पाणी द्यायचं आहे. अतिपाणी झालं तर नक्कीच आपल्याला मर रोगाचं प्रमाण हे वाढणार आहे. त्यामुळे योग्य तेवढंच पाणी द्या आणि पाणी सासी जमिनीमध्ये सासूस तर त्या ठिकाणी पाणी देऊ नका. आपण याला फक्त पाच तास या ठिकाणी पाणी देणार आहोत. आणि अशा प्रकारे आपला हरभरा त्या ठिकाणी वीस बावीस दिवसाचा त्या ठिकाणी झालेला आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर आपले संपूर्ण व्हिडिओ बघून घ्या. आणि आपला जो प्लॉट आहे तो आपला दुसरा प्लॉट पण आपण कालच व्हिडिओ अपडेट केलेला आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. धन्यवाद.